की रेस्टमध्ये तुम्ही जे काम केलंय तर ते कशा पद्धतीने केलं?
अं, ज्यावेळेस आपण रेस्ट पिरियडमध्ये बेसल डोस भरला त्यावेळेस दोन पाणी दिलेले, त्याच्याबरोबर आपण सॉईल एकरी पाच लिटर याप्रमाणे आपण सॉईल दिलेले.
बरोबर.
आणि त्या सॉईल बरोबर आपण अं, त्याच्या फ्रूटचे आणि थोडं साईज काडी भरण्यासाठी ते सुद्धा वापरलेलं आपण एकरी दोन लिटर साईज दिलेलं आहे असं आहे.
अं, आता जो जो डोस दिला तुम्ही त्याच्यानंतर जेव्हा बाग धरली तर बाग धरते वेळी रिपीट केला होता का डोस?
हो. रिपीट एकदा रिपीट झालेला आहे सर. आपण परत ते तीन महिने गेलेले आहे त्याची, तर तीन महिन्यानंतर आपण परत अ, जानेवारीचे ज्यावेळेस पानगळ घ्यायची त्यावेळेस वरच्या वर टाकलेलं पूर्ण उकर नाही आपण त्यावेळेस, त्याच्या वेळेस आहे ना आपण परत त्याला दोन किलो अ, कृषीधन घेतलेलं आहे आणि अ, एक अ, अर्धा किलो मला वाटतं ग्रीन एन बुस्टर आणि एक दहा सव्वीस आणि जे आपलं एन बुस्टर आहे त्याच्यामध्ये जे मायक्रोन्यूटन आहे ते टोटल केलेले कवर.
अच्छा अच्छा. हम्म, हम्म.
आणि याला रासायनिकमध्ये आपण थोडक्यात एक दहा सव्वीस दोनशे ग्रॅम प्रति झाडाप्रमाणे आणि एस एस पी शंभर ग्रॅम आणि एम ओ पी ही शंभर ग्रॅम प्रति प्रति प्लॅन्ट दिलेलं आहे.
आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जे म्हटले की रेस्ट आणि बाग धरतेवरी पण दिले, म्हणजे एकाच वेळेस तुम्ही दहा किलो देण्यापेक्षा तुम्ही जे डिस्ट्रीब्युट करून देताय दोन दोन किलो, म्हणजे झाडाच्या वयानुसार तुमचा बहार किती आहे त्या पद्धतीने तुम्ही तुमचे कंड कन्सल्टंट जे असेल किंवा वरिष्ठ अधिकारी जे आहे समजा त्यांच्याशी एक बातचीत करून तुम्ही त्या पद्धतीने ते प्रमाण ठरवलं पाहिजे.
हो, हो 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 बंचेस मध्ये तुम्हाला पूर्ण बघा.
आज आपण इथे चित्र बघतो अगदी शेंड्याला सुद्धा बंचेस मध्ये सेटिंग आहे हा बरोबर आहे.